नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करू. या ब्रेकिंग न्यूज आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असल्यामुळे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करणार आहोत. त्या संदर्भाने आज आपला व्हिडिओचा विषय आहे, बातमी आहे मित्रांनो, सरकारकडून अंतिम निर्णय, आठव्या वेतन आयोगाबाबतीत फिटमेंट फॅक्टर नाही वाढणार, आले नवीन अपडेट समोर, माहिती जाणून घ्या सविस्तर. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, आठव्या वेतन आयोगा संदर्भात मोठी बातमी. आठव्या वेतन आयोगात पगार कसा वाढणार याचे स्पष्टीकरण. आठव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर बाबत सविस्तर चर्चा. सरकारकडून अंतिम निर्णय होणार जाहीर. आठव्या वेतन आयोगातील पगारवाढीचे सूत्र जाणून घ्या. या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भाने संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. चला तर मग पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची कामाची असल्यामुळे आपण आपल्या मित्र परिवारांना नक्की ही बातमी शेअर करा. चला तर पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आठव्या वेतन आयोगाबाबत एक मोठी अपडेट हाती येत आहे. केंद्रातील मोदी सरकारने 17 जानेवारी 2025 रोजी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली आणि त्यानंतर नव्या वेतन आयोगाबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. आठव्या वेतन आयोगाबाबत नवनवीन अपडेट समोर येत आहे. अशातच आता नवा वेतन आयोग लागू झाल्यानंतरही फिटमेंट फॅक्टर वाढणार नसल्याच्या बातम्या समोर येत आहे. दरम्यान आज आपण फिटमेंट फॅक्टर का वाढणार नाही याचे कारण समजावून घेणार आहोत आणि असे झाले तर कर्मचारी यांचा नेमका काय परिणाम होणार याबाबतही आढावा घेणार आहोत. खरे तर सध्याच्या सातव्या वेतन आयोग लागू होऊन आता जवळपास 10 वर्षाचा काळ पूर्ण झाला होत आला आहे. वेतन आयोगाच्या आतापर्यंतच्या इतिहासात पाहिले असता प्रत्येक 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू झाला आहे. सध्या सातवा वेतन आयोग 1 जानेवारी 2016 पासून सुरू झाला असून 31 डिसेंबर 2025 रोजी या वेतन आयोगाचा कार्यकाल समाप्त होणार आहे.
यामुळे सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली असून येत्या काही दिवसात नवीन वेतन आयोगाच्या अध्यक्षाची आणि सदस्यांच्या नियुक्ती केल्या जाणार आहे. यानंतर मग वेतन आयोगाकडून सरकारला शिफारशी सुपूर्द केल्या जाणार आहे. आयोगाकडून शिफारशी प्राप्त झाल्यावर सरकारकडून अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. साधारणतः 1 जानेवारी 2026 पासून नवीन आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता असून यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. अशात आठव्या वेतन आयोग लागू झाल्यानंतर फिटमेंट फॅक्टर वाढणार नसल्याचे बोलले जात आहे. फिटमेंट फॅक्टर कर्मचाऱ्यांचा पगार ठरवतो आणि आता यामध्ये वाढ होणार नाही असे म्हटले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याच्या 50% पर्यंतचा भाग मूळ पगारात मर्ज करण्याचा विचारात आहे. जर हा निर्णय सरकारने घेतला तर आठव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर ची मागणी कर्मचाऱ्याकडून केली जाणार नाही असे म्हटले जाते. खरं तर सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा बेसिक पगार 18,000 रुपये आहे. डीए जर बेसिक मध्ये समाविष्ट केला गेला तर 27,000 पगार होईल. म्हणजे 18,000चे निम्मे 9,000 आणि 9,000 आणि 27,000 प्लस 9,000 प्लस 18,000 अशा प्रकारे 27,000 होईल. यामुळे वेतन आयोग लागू होण्याआधीच पगारात वाढ होईल. परिणामी फिटमेंट फॅक्टर वाढण्याची गरज पडणार नाही आणि फिटमेंट फॅक्टर जास्त सुद्धा वाढणार नाही. वास्तविक पाचव्या वेतन आयोगात सरकारने असा नियम केला होता की डीए जर 50% पेक्षा जास्त झाला तर तो बेसिक मध्ये मर्ज केला जाईल. 2004 मध्ये प्रत्यक्षात आणले गेले होते. मात्र सहाव्या आणि सातव्या आयोगात हा नियम अंमलात आणला गेला नव्हता. पण यंदा असे संकेत येत आहे की सरकार डीए मर्ज करण्याचा निर्णय घेऊ शकते. यामुळे सध्याचा फिटमेंट फॅक्टर सातव्या वेतन आयोगाचा पण कायम राहू शकतो किंवा सातव्या वेतन आयोगात 2.57 फिटमेंट फॅक्टर लागू केला आहे तोही सुद्धा लागू होऊ शकतो. परंतु सध्या कर्मचारी संघटनेकडून 2.86 फिटमेंट फॅक्टर लागू करण्याची मागणी केली जात आहे. मात्र डीए जर बेसिक मध्ये समाविष्ट केला गेला तर याची मागणी कमी होऊ शकते, कारण डीए मर्ज केल्यास कर्मचाऱ्यांच्या बेसिक पगारात मोठ्या प्रमाणात वाढणार असून त्याचा थेट परिणाम आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीवर आणि फिटमेंट फॅक्टरच्या गणनेवर होणार आहे. यामुळे फिटमेंट फॅक्टर बाबत आठव्या वेतन आयोगात नेमका काय निर्णय होणार आहे हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. म्हणूनच Active Education YouTube चॅनलने आपल्यासाठी Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.